अशा सगळ्या कीर्तनकारांना, प्रवचनकारांना, भारुडकारांना, शिक्षकांना, प्राध्यापकांना सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांचं मी भक्ती ज्ञान योग शिबिर ह्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी देवाची आळंदी आयोजित कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. मला फार आनंद झाला, कारण मंदिराच्या माध्यमातून आपण भौतिक सुविधा वेगवेगळ्या पद्धतीने द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. मग दर्शनबारी असेल, दुपारचं भोजन असेल, संध्याकाळचं भोजन असेल, भोजन प्रसाद असेल, त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल. पण आळंदी जर का आपण म्हटलं तर ज्ञानियांचा राजा या ठिकाणी वास करतो. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने सेवा कशाची व्हायला पाहिजे? उमेश महाराजांनी तुम्हाला सांगितलं असेल सेवेचं महत्व काय. सेवा म्हणजे काय माहिती आहे? सेवा म्हणजे काय कोण सांगू शकेल का मला? कोण सांगेल? हा सांग.
जे जे भेटे भूत ते ते माने भगवंत.
व्हेरी गुड, मस्त. पुढे काय? हा भक्तियोग निश्चित जाण माझा. प्रत्येक माणूस जो आपल्याला भेटतो त्याला देव म्हणायचं आणि त्याची काय करायची? सेवा करायची, पूजा करायची. कारण ते तर सेवा हा दारवंटा. आपण घरामध्ये जेव्हा जातो तेव्हा घरामध्ये काय असतो? उंबरा असतो आणि मग आपण घरामध्ये प्रवेश करतो. तर जर का अध्यात्माच्या मंदिरामध्ये प्रवेश करायचा असेल तर उंबरा कशाचा आहे? सेवेचा. आणि आपण जेव्हा सेवेचं महत्त्व समजून घेतो तेव्हा खऱ्या अर्थाने देवाचं आणि भगवंताचं महत्त्व आपल्याला कळतं. बरोबर आहे की नाही? तर या ठिकाणी खूप छान पद्धतीने आपण ज्ञानसाधना करत असल्यामुळे उमेश महाराज, बाकीचे सगळेजण तुम्हाला काय काय वेगवेगळ्या गोष्टी शिकवत आहेत, तुम्ही छान पद्धतीने त्या समजून घेतायत, खूप छान पद्धतीने अभ्यास करताय, पाठांतर करताय, टाळ वाजवायला शिकताय. हे तुम्ही काय करताय तर ज्ञानाची साधना करताय, ज्ञानाची सेवा करताय. आणि ज्ञानेश्वर माऊलींच्याकडे जर का आपल्याला सेवा करायची असेल तर ती ज्ञानाची सेवा केली पाहिजे. का बरं? तर ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्यावरती खूप मोठे उपकार केलेत. काय उपकार केलेत? तर जी भगवद्गीता संस्कृतमध्ये होती, जी सर्वसामान्यांना संस्कृत येत नाही, मग त्यांनी काय ज्ञान घ्यायचं नाही का? त्यातलं जे जे काय तत्व आहे, त्यातले काय काय जे जे चांगल्या गोष्टी आहेत, संस्कार आहेत, ते काय घ्यायचे नाहीत का? ते घेण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीता मराठीमध्ये केली.
कशामध्ये सांगितली? मराठीमध्ये. आणि मराठीमध्ये भगवद्गीता सांगितल्यामुळे महाराष्ट्रातला, जगातला सर्वसामान्य माणूस सुद्धा भगवद्गीतेवरती अभ्यास करायला लागला. कशाच्या माध्यमातून? ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. आणि ती ज्ञानेश्वरी ज्या माऊलींनी सांगितली त्या माऊलींनी आळंदीमध्ये समाधी घेतली. बरोबर की नाही? सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही सगळे आळंदीचेच आहात. त्यामुळे आपल्याला सेवा कशाची करायची आहे? ज्ञानाची. आणि पुढेही मोठे झालात की एकच लक्षात ठेवायचं, काय? स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. एखादा राजा असतो ना, तो त्याच्या नगरीमध्येच फक्त राजा असतो, बरोबर की नाही? दिल्लीचा राजा फक्त दिल्लीतच, पुण्याचा राजा फक्त पुण्यातच, महाराष्ट्राचा राजा फक्त महाराष्ट्रातच. पण जो विद्वान असतो ना, त्याला किंमत संपूर्ण जगामध्ये असते. का? तो विद्वान असतो म्हणून. राजाला फक्त त्याच्या नगरीमध्येच किंमत आणि विद्वानाला मात्र संपूर्ण जगामध्ये किंमत असते. म्हणून लहान असतानाच तुम्ही आत्ता समजून घ्या की आपल्याला काय करायचंय जगामध्ये, मोठं होऊन काय करायचंय किंवा मोठं होत असताना काय करायचंय, तर फक्त ज्ञानाची साधना करायची. ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी उत्तम आहेत, ज्या ज्या गोष्टी ज्ञान देणाऱ्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. लक्षात आलं? ज्ञान एकमेव गोष्ट अशी आहे, वयकृते वर्धते एव नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम. हे बघा, तुम्ही पैसे दिले दहा रुपये जर का तुम्ही तुमच्या मित्राला दिले तर तुमच्याकडे किती राहतात? शंभर रुपये आहेत तुमच्याकडे, तुम्ही दहा रुपये दिले, उरले किती? नव्वद. Very good. शंभर रुपयापैकी पन्नास रुपये दिले, उरले किती? शंभर रुपयापैकी तीस रुपये दिले, उरले किती? सत्तर. बरोबर की नाही? म्हणजे तुमच्याकडे असणाऱ्या भागातला काही पैसे जर का तुम्ही दुसऱ्यांना दिले तर तेवढा भाग तुमच्याकडचा कमी होतो, बरोबर की नाही? पन्नास रुपये दिल्यानंतर पन्नासच रुपये राहतात, म्हणजे पन्नास रुपये कमी होतात. पण विद्या नावाचं एक असं धन आहे जे वाटल्यावरती द्विगुणित होतं, कमी होत नाही. काय होतं? द्विगुणित होतं. का द्विगुणित होतं? म्हणजे शंभर रुपयाची विद्या असेल तर ती दोनशे रुपयाची होते, दोनशे रुपयाची असेल तर ती चारशे रुपयाची होते. का बरं? कारण आपण दुसऱ्यांना शिकवलं की दुसऱ्याचं ज्ञान वाढतं, म्हणून तुम्हाला जे ज्ञान आहे ना ते दुसऱ्याला मिळालं. म्हणजे तुम्ही जर का शंभर रुपयाचे असेल तर दुसरा माणूस किती रुपयाचा झाला?
शंभर.
शंभर. म्हणजे तो माणूस दोनशे रुपयाचा झाला. त्यामुळे तुमचंही ज्ञान वाढतं आणि त्याचंही ज्ञान वाढतं. आणि याचा परिणाम काय होतो तर जगामध्ये चांगली माणसं निर्माण होतात, जगामध्ये संस्कारी माणसं निर्माण होतात. संस्कार वर्ग म्हणजे काय? संस्कार म्हणजे काय? कोणाला माहिती आहे का संस्कार म्हणजे काय? कोण सांगू शकेल मला संस्कार म्हणजे काय? सांग बरं. Very good. अजून कोण सांगताय? चांगली?
चांगले वागणे.
चांगलं वागणं.
अरे वा वा वा, व्हेरी गुड, मस्त.
बरोबर.
अजून कोण सांगेल का?
ए वेदांत, वेदांत, संस्कार म्हणजे काय?
संस्कार म्हणजे संस्कार वर्ग. हे बघा, तुमची आजी असते की नाही आजी, ती ना काय करते, तुम्हाला वाढत असताना सगळं वाढते आणि म्हणते अरे तूपच विसरले वाढायला तुला, नाही का, विसरून जाते ती कधी कधी. पण आजीला जर का तुम्ही घरी जाऊन विचारा, आजी तुझ्या लग्नामध्ये कुठली माळ घातली होती का तुला सोन्याची, किती पाटल्या होत्या का तुला, ती बरोबर सांगेल. पन्नास वर्षापूर्वी जे घडलेलं ते बरोबर सांगते आणि म्हणते अरे दोन मिनिटापूर्वी तूप आणायचं विसरले आणि वाढायलाच विसरले तुला, हो की नाही. ज्या गोष्टी पुन्हा पुन्हा केल्या जातात त्या गोष्टी तुमच्या मनामध्ये अंतरंगामध्ये ठसल्या जातात, लक्षात घ्या. संस्कार म्हणजे काय, एखादी गोष्ट पुन्हा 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 करत राहणे याला संस्कार असं म्हणतात. माझ्यावरती ज्ञानेश्वरीचे संस्कार आहेत म्हणजे काय आहे, तर ज्ञानेश्वरी मी पुन्हा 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 श्रवण करते, वाचते, त्याचा अभ्यास करते. आणि लक्षात घ्या, ज्ञानेश्वरी गाथा, दासबोध याचं जेवढं तुम्ही चिंतन कराल, मनन कराल, अभ्यास कराल, तेवढं तुमचं आयुष्य हे मोठं होणार आहे, तेवढं तुमचं आयुष्य हे समृद्ध होणार आहे. आणि त्याच्यासाठी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीने हा सगळा उपक्रम केलेला आहे. हम्म त्यामुळे अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सगळे जमा झालेला आहात आणि शाळेचा अभ्यास सोडून काहीतरी वेगळं शिकण्याच्या जिज्ञासेपोटी तुम्ही इथं आलेला आहात, काहीतरी नवीन शिकण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात. त्यामुळे तुमच्यावर आधीच ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, समर्थ रामदास यांची कृपा झालेली आहे आणि अशीच कृपा तुमच्यावरती सदैव माऊली बरसत राहो, सदैव माऊलींचा वरदहस्त तुमच्या डोक्यावरती राहो, तुमचं अंतःकरण, तुमचं मन हे चांगल्या विचाराने प्रेरित होत राहो आणि देशासाठी, धर्मासाठी, माणसांसाठी, लोकांसाठी, आईवडिलांसाठी, नातेवाईकांसाठी तुमच्या मनामध्ये करुणा, चांगलेपणा, समृद्ध भावना आणि उत्तमतेची किंवा उदात्याची भावना निर्माण हो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि शेवटी एवढंच सांगेल, जे जे काय तुम्ही कराल, आमचे साहेब नेहमी सांगतात काय, जे तुम्ही कराल ते चांगलं असलं पाहिजे नाही, त्याच्या पलीकडे जाऊन उत्तम असलं पाहिजे नाही, त्याच्या पलीकडे जाऊन सर्वोत्तम असलं पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन ते आपणच करतोय ही भावना निर्माण झाली पाहिजे. ती अशी झाली पाहिजे की आपण जे करतो ना ते एकमेवा द्वितीय आहे, आपणच ते करतो आहोत आणि ते एकमेवा द्वितीय आहे आणि ते सर्वोत्तमच असणार आहे. अशी भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये निर्माण होईल तेव्हा खऱ्या अर्थाने या संस्कार वर्गाचं फलित झालं असं आपण म्हणूया. झालेलं सगळे तुम्ही छान पद्धतीने केला. आज सांगतेचा दिवस आहे. उमेश महाराज आमच्या संस्थांचे अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला. ज्ञानेश्वर महाराज वीर यांनी त्यांना परवानगी दिली आणि बाकीची सगळी व्यवस्था त्यांनी.